आप देख रहे हैं K one news Maharashtra Jintur. खोटे जात वैधता प्रमाणपत्र घेणाऱ्या व देणाऱ्यांवर कारवाई करा. विमुक्त जाती अ ची मागणी. वसंतराव नाईक चौकात रास्ता रोको आंदोलन. जिंतूर विमुक्त जाती अ प्रवर्गात अवैध मार्गाने खोटे जात वैधता प्रमाणपत्र दिले जात आहे. असे प्रमाण प्रमाणपत्र घेणाऱ्या व वितरित करणाऱ्या संबंधित अधिकाऱ्यांवर विशेष तपासणी पथक नियुक्त करून कारवाई करण्याच्या मागण्यासाठी गौर सेनेच्या वतीने दिनांक एकोणतीस सोमवार रोजी शहरातील वसंतराव नाईक चौक येथे दुपारी बारा ते तीन या वेळेत तीन रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. जातवैधता प्रमाणपत्राबाबत बंजारा समाजाकडून अनेक दिवसांपासून संघर्ष सुरू आहे. नागपूर येथे झालेल्या हिवाळी अधिवेशन विक्तुम विमुक्त जाती अ मध्ये होत असलेल्या अवैध घुसखोरी रोखण्यासाठी जन आक्रोश मोर्चाचे नियोजन करण्यात आले होते. मोर्चामध्ये महाराष्ट्रातून हजारोंच्या संख्येने बंजारा बांधव सहभागी झाले होते. मात्र मंत्री निवेदन स्वीकारण्यासाठी आले नव्हते. दरम्यान एकोणतीस जानेवारी रोजी गौरसेनेने रस्त्यांवर उतरत आंदोलन केले. आंदोलनात अध्यक्ष संदेश चव्हाण, विजय आडे, संगीताबाई जाधव, दीपक चव्हाण, दिगंबर जाधव, ॲडव्होकेट विनोद राठोड, राजाभाऊ चव्हाण, डॉक्टर राजेश चव्हाण, कैलास चव्हाण, विजय चव्हाण, उद्धव पवार, लक्ष्मीबाई राठोड, व्ही पी राठोड, अविनाश भाऊ चव्हाण, विजयकुमार पवने, संतोष राठोड, संतोष आडे आदीसह मोठ्या संख्येने समाज बांधव उपस्थित होते. विमुक्त जाती अ व गौरसेनेच्या आंदोलनाची सुरुवात जिंतूर शहरातील बसस्थानक येथून मोर्चा करून करण्यात आली. मोर्चा शहरातील वसंतराव नाईक चौकापर्यंत पोहोचला. या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी तहसीलदार राजेश सरोदे यांच्यामार्फत मुख्यमंत्री यांना निवेदन देण्यात आले. या मागणीसाठी केले आंदोलन. विमुक्त जाती अप्रवर्गात अवैध मार्गाने खोटे जात वैधता प्रमाणपत्र पेणाऱ्या व वितरित करणाऱ्या संबंधित अधिकाऱ्यांवर व लाभार्थींवर कार्यवाही करण्यासाठी विशेष तपासणी पथक एस I T लागू करण्यात यावे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी जात वैधता पडताळणी समितीमध्ये विज अ प्रवर्गातून एक शासकीय प्रतिनिधी नेमण्यात यावे. दोन हजार सतराचा रक्त नातेसंबंधीचा जी आर त्वरित रद्द करण्यात यावा. दरवर्षी संपूर्ण महाराष्ट्रात मूळ राजपूत भामटा जातींचे लोक प्रत्यक्षात कुठे निवासी राहतात त्यांची तालुका व जिल्हा निहाय यादी बार्टीकडून जाहीर करण्यात यावी. राज्य मागास अहवाल क्रमांक एकोणपन्नास दोन हजार चौदा लागू करण्यात यावा. महाराष्ट्र शासनाने विमुक्त भटक्या जा जमातींना लागू केलेली उन्नत व प्रगत गटाची अट त्वरित रद्द करण्यात यावी. राज्यभरातील आमदारांच्या नावाचे फलक लावून निदर्शने. आमच्या मतदानामुळे हे सर्व आमदार बनलेत, पण आमच्या विजा अ प्रवर्गातील अवैध घुसखोरी जर हे थांबू शकले नाहीत तर दोन हजार चोवीसमधील निवडणुकीत यांना आम्ही घरचा रस्ता दाखवून अशा प्रकारचे राज्यातील सर्व आमदारांच्या नावाचे फलक लावून आंदोलकांनी निदर्शने केली.
तोपर्यंत बंजारा समाज स्वस्थ बसणार नाही. संदेश चव्हाण. बंजारासह चौदा नियुक्त जमातींच्या आरक्षणरूपी चोरी गेलेले संपत्ती वापस मिळेपर्यंत बंजारा समाज आता स्वस्थ बसणार नाही, असा इशारा संदेश चव्हाण यांनी मोर्चाला संबोधित करताना दिला. विमुक्त जमातीचे जात वैधता प्रमाणपत्र मिळण्याकरिता एकोण एकोणीसशे एकसष्टच्या आधीचा जात पुरावा बंधनकारक असताना अनेक जण डांगे पैशांचे जोरावर खोटे जात वैधता प्रमाणपत्र घेत असल्याचा आरोप चव्हाण यांनी केला. K one news Maharashtra, बाबा राज के साथ, जिंतूर.
मध्ये जी काही अवैध घुसखोरी होत आहे ती अवैध घुसखोरी थांबावी म्हणून गोरसेना व सकल विमुक्त जाती अच्या वतीने मागील हिवाळी अधिवेशन नागपूरमधून आंदोलनाची सुरुवात झाली आणि ती शृंखला आजपर्यंत चालू आहे. आणि याच मागण्या याच आंदोलनाच्या माध्यमातून इथे गोर गोरबंजारा समाज आणि इतर विमुक्त जाती या समाजामध्ये ही घुसखोरी थांबवण्यासाठी इथे गोरसेना आणि बाकीच्या संघटनेच्या वतीने फार मोठ्या संख्येने इथे हे रास्ता रोको आंदोलन आपण करीत आहोत. आणि यामध्ये महत्त्वाच्या मागण्या अशा आहेत की एस I T त्या ठिकाणी लागू झाली पाहिजे, दोन हजार सतराचा रक्तनाते संबंधीचा जी आर रद्द झाला पाहिजे आणि कालच सरकारने एक जे अधिसूचना काढली त्यामध्ये देखील जे काय जात पडताळणी जात पडताळणी समिती जात पडताळणीसाठी जे काय टर्म्स अँड कंडिशन आहेत त्या फार सौम्य दर्जाच्या केल्या आहेत. फक्त ॲफिडेव्हिट करून जर जात पडताळणी होत असेल तर हा अत्यंत अन्याय आहे. तर कालचा जो अधिवेशन कालची जी अधिवेश अधिसूचना आहे ती अधिसूचना देखील त्या ठिकाणी रद्द झाली पाहिजे. आणि त्यासोबतच चौदा ऑब्लिक दोन हजार एकोणपन्नासचा राज्य मागासवर्गीय आयोगाचा जो अहवाल आहे तो अहवाल त्या ठिकाणी लागू केला पाहिजे. परंतु एवढ्या मोठ्या स्वरूपात आंदोलन करून देखील सरकार जर दखल घेणार नसेल तर येत्या दोन हजार चोवीस मध्ये या सरकारला आम्ही घरचा रस्ता दाखवल्याशिवाय राहणार नाही.
नाही, परत सांगा.
टी अंतर्गत जवळपास पन्नास प्रकारचे सॅम्पलिंग आम्ही दिले होते. पन्नासचे पन्नास हे अवैध असल्याचं सिद्ध झालंय, त्याच्यावर कुठलीही कारवाई झाली नाही. आणि आमच्याकडे लेखी पुरावे आहेत की जवळपास लाखोच्या संख्येने घुसखोरी झालेली आहे. राजपूत समाजाची लोक, चप्परवर मीना समाजाची लोकांनी घुसखोरी केलेली आहे, असे आमच्याकडे पुरावे आहेत. पुरावे दिल्यानंतर देखील कारवाई होत नाही, म्हणजे सरकार जाणीवपूर्वक अशा मूर्ख लोकांना, या घुसखोरांना पाठीशी घालत आहे हे सिद्ध होत आहे.
आठवून दिलं होतं.
अतुल सावेंकडे आम्ही निवेदन देण्यासाठी गेलो होतो, पण त्यांनी त्या ठिकाणी जाणीवपूर्वक निवेदन घेतलं नाही. हिवाळी अधिवेशन नागपूरला जवळपास चाळीस ते पन्नास हजार लोकांच्या उपस्थितीमध्ये आम्ही रास तिथे आंदोलन केलं, देखील तिथे ते हजर असताना देखील आमचं त्यांनी निवेदन स्वीकारलं नाही. कारण आम्हाला सांगितलं की अतुल सावे संभाजीनगरला गेले, आमच्या डोळ्यासमोर त्यांच्या गाडीमधून जाताना आम्ही त्यांना डोळ्याने बघितलं. मतलब असा आहे की या महाराष्ट्रातील तमाम एक कोटी विमुक्त जाती अप्रवर्गातील या समाजाचा त्यांनी घोर अपमान केलेला आहे, त्याचा निषेध म्हणून आणि आता सांगितलेल्या मागण्या मागण्यासाठी हे आंदोलन या ठिकाणी.
काही राजपूत समाजाची लोक, काही मीना समाजाची लोक, काही परदेशी समाजाची लोक, काही छप्परबंद समाजाची लोक खोटे जातीचे दाखले घेऊन अवैध जात वैधता प्रमाणपत्र घेऊन विमुक्त जाती अ मध्ये जे एकूण सोळा जाती आहेत त्यामध्ये ते घुसखोरी करत आहेत आणि घुसखोरी करत असल्यामुळे मूळ विमुक्त जाती अ मधले जे जे खरे लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांना फायदा होण्याच्या ऐवजी या घुसखोरांना त्या ठिकाणी फायदा होतो.
पाचच मिनिटं कोई उठो.
त्यामुळे आज विमुक्त जाती आला जे तीन टक्के आरक्षण मिळत आहे ते आरक्षण संपूर्णतः संपुष्टात आलेलं आहे. हे आरक्षण आमचं टिकलं पाहिजे, आम्ही दुसऱ्याचं मागत नाही पण आमचं आहे ते टिकावं म्हणून या वेगवेगळ्या मागण्या घेऊन एस I T लागू झाली पाहिजे. दोन हजार सतराचा रक्तनाते संबंधीचा जी आर त्या ठिकाणी रद्द झाला पाहिजे. त्यासोबतच काल जी अधिसूचना जाहीर केली, खरं तर मराठा समाजाला आरक्षण द्यायचं होतं पण आमच्या समाजावर त्या ठिकाणी आर त्या ठिकाणी अन्याय होऊ नये, कारण फक्त शपथपत्र दाखल करून जर व्हॅलिडिटी करणार असाल अशा प्रकारची अधिसूचना काल काढली आहे, हे देखील अत्यंत अन्यायकारक आहे, ती रद्द झाली पाहिजे. चौदा अब्लिक दोन हजार एकोणपन्नासचा जो राज्य मागासवर्गीय अहवाल आहे तो देखील त्या ठिकाणी स्वीकार करण्यात यावा. या मागण्यासाठी गोरसेनेच्या वतीने आणि विमुक्त जाती याच्या वतीने हा फार मोठा जनसमुदाय रस्त्यावर उतरत आहे आणि ह्या मागण्या जर पूर्ण झाल्या नाही तर येत्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये या सरकारला आम्ही घरचा रस्ता दाखवल्याशिवाय राहणार.
साधार साधारणपणे असे.